महसूल सेवकांच्या मागण्यांसाठी कवठे महांकाळ तालुक्यात धरणे आंदोलन. राज्यातील सर्व से महसूल सेवक कोतवाल यांना शासनाने चतुर्थ श्रेणी दर्जा देण्याचा आदेश लागू न केल्याबद्दल दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी राज्यभर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात कवठे महांकाळ तालुका महसूल सेवक संघटना देखील सहभागी होणार असल्याची माहिती तालुका महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष तथा तालुका सहाय्यक महसूल अधिकारी यांनी दिली होती. या संदर्भात दिलेल्या निवेदनात संघटनेने म्हटले आहे, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेने शासनाकडे कोतवाल पदास शासकीय चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यासाठी वारंवार मागणी केली असून महसूल विभाग आयुक्त नागपूर व महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाला शिफारसही केली आहे. तरी देखील शासनाने अद्याप आदेश काढलेले नाहीत. कोतवाल पद हे सन एकोणीसशे शहात्तर पासून महसूल प्रशासनातील अत्यंत महत्वाचं पद असून त्यांच्या सेवांचा विचार करून त्यांना योग्य दर्जा व सुविधा देणे आवश्यक असल्याचं संघटनेचं मत आहे. शासनाने तात्काळ मागणी मान्य न केल्यास चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यासाठी संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडल्या जाईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कवठे महांकाळ तालुका महसूल सेवक संघटनेने दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी तालुक्यातील कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू केले आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.